नमस्कार, तुम्ही पाहताय VM news Marathi Satara. निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीत व्यस्त असताना सुद्धा सैनिकांप्रती नेहमीच आदर दाखवणारे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी शहीद जवान विजय कणसे यांना वाहिली श्रद्धांजली. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चांगली जोमात आली आहे. प्रचार आणि सभांनी जोर धरला आहे. वैयक्तिक भेटीगाठीसाठी उमेदवार रात्रीचा दिवस करत आहेत. अशातच पायाला वेदना होत असताना सुद्धा प्रचारात मग्न असणारे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी वेळ काढत सैन्यात सेवा बजावत असताना अकाली निधन झालेल्या वीर जवान विजय कणसे यांना श्रद्धांजली वाहिली. खासदार छत्रपती उदयनराजे यांचे सैन्याप्रती आणि देशाप्रती प्रेम आपण यापूर्वी अनुभवले आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर स्वतःचा वाढदिवस रद्द करून शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. श्रद्धांजली व्यक्त करत असताना खासदार छत्रपती उदयनराजे म्हणाले की सैनिक आपल्या रक्षणासाठी जीवाची बाजी लावत असतो आणि आपली सुरक्षा करत असतो, ह्याची जाणीव ठेवत आपण सुद्धा स्वतः सैनिक आहे समजून अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. तसेच शहीद जवानांच्या कुटुंबाला आपले कुटुंब समजून कवटाळले पाहिजे.
आज सर्व आज शोकाकुल झालेला आहे. अंगापूरचं प्रत्येक घर, प्रत्येक कुटुंब या आपल्या शूरवीर जवानांना सांगत असतो. सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे. गाव सातारा जिल्हा आणि आपल्या कुटुंबाच्या वतीने कार्यरत असतात. आपल्या सर्वांच्या वतीने या वीर सुपुत्राला मी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि त्यांना चिरशांती लाभावी अशी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपल्या विभागाचे महाराज हे या प्रसंगी उपस्थित आहेत. श्रद्धांजली वाहिलेली आहे. या कार्यक्रमाचा श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना.
आपल्या भावाला द्यायला या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. ज्यांनी संपूर्ण आयुष्याचं शेवटचा क्षण या देशाच्या सेवेकरता वेचला, आपल्याकरता वेचला, हा देश सुरक्षित राहण्याकरता वेचला. कुठल्याही परिणामाची विचार न करता त्यांनी हे जे महान कार्य केलं, अशा वेळेस खरं जाणीव होती की असे शूरवीर आहेत म्हणून या देशातले अनेक कुटुंब सुरक्षित आहेत. पण मात्र आज त्यांच्या सर्व कुटुंबावरती आणि त्यांच्या आमच्यासारखे सर्व प्रेम करणारे अनेक मित्रमंडळीवरती हे दुःखाचं सावट निर्माण झालेलं आहे. हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या वडिलांना, त्यांच्या कुटुंबातल्या सर्व व्यक्तींना याच्यातनं भरपूर पार पडण्याकरता त्यांना विश्वास बसत नाही, पण नक्कीच शहीद होतात. वाईट तर वाटतंच, पण कुठेतरी ह्याच्यातनं एक कायमस्वरूपी मार्ग हा निघाला पाहिजे. अनेक वर्षापासून आपण फक्त घोषणाबाजी ऐकत आलोय.
प्रत्येकाने अशा ह्या दुःख प्रसंगी येऊन आपलं मनोगत व्यक्त करायचं आणि निघून जायचं. पण खऱ्या अर्थाने या कुटुंब ज्या त्या कुटुंबावरती त्यानंतरच्या काळात जे काय इमोशनल म्हणा किंवा जे त्याचा संपूर्ण परिणाम होतात त्याचा विचार करता कायमस्वरूपी तो तोडगा निघाला पाहिजे. कारण का आज आत्ता बोलत असताना सुद्धा कुठं ना कुठंतरी या सीमेवरती कोण ना कोणतरी शहीद होत असेल ही संकल्पनाच मुळात पटत नाही. फार बोलण्यापेक्षा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आमच्या मित्रांच्या आत्मेस चिरशांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबातल्या या संपूर्ण दुःखातनं सावरण्याची शक्ती देऊ.
में है, अब हमारे दिल में है. मित्रों, शहीद वीर जवान यांच्या प्रती सद्भावना व्यक्त केलेल्या आहेत मान्यवरांनी. या ठिकाणी कारगिल युद्धामध्ये जखमी झालेला वीर जवान अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना यांच्या वतीने संचालक श्री रमेशराव जगन्नाथ कंसे, आदिवासी पतसंस्था, सैनिक पतसंस्था विजय यांच्या पार्थिवाला सलामी देत आहेत प्रतापराव गायकवाड.
सर्वांनी जागेवर बसून घ्या, कुणी उभं राहायचं नाही. काय मैदानातून पुढे सरकतील, त्यानंतर महिलांसाठी आपण रस्ता देणार आहोत. कृपया महिलांसाठी रस्ता द्यायचे. महिला प्रथमतः या मैदानातून बाहेर पडतील.
तर आता तुम्ही म्हणालात की याच्यावरती काहीतरी कायमस्वरूपी सोल्युशन काढलं पाहिजे.
नियोजनाप्रमाणे त्यांच्या घरगुती सूचनेप्रमाणे दुसऱ्याचा विधी उद्या सकाळी ठीक 9 वाजता याच ठिकाणी संपन्न होणार आहे.
मला एक समजतं की कोणाचाही जीव एवढा काय स्वस्त नाही आणि
संबंधितांनी याची नोंद घ्यायची आहे.
असं कुठलेही प्रश्न नाही की ज्याच्यावरती सोल्युशन निघू शकत नाही.
श्री विजय अंकुश कणके यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार.